काय हो, आज काय खाणार?
सुप्रभात मंडळी. तर मिस्टर सकाळीच ऑफिसला गेले आणि ऑफिसला गेल्यानंतर मग मी माझी कामांची लगबग चालू होते. पटपट आवरून घेतलं की नंतर मग दिवस अगदी निवांत जातो. म्हटलं पहिल्यांदा आंघोळच उरकून घ्यावी. माझी आंघोळ झाल्यानंतर लगेच स्मरण उठला होता. म्हटलं स्मरणलाही आंघोळ घालून घ्यावी. मग त्याचं आवरण्यासाठी मी घेतलं. हा बघा इकडे त्याला तेल वगैरे लावून खूप मजा मस्ती करतो, वेळ घालवण्याचा प्रयत्न करतो. मग पटपट पटपट मी त्याला
देवबाप्पा शाणा कर.
आवरून घेते. इकडे देवबाप्पाला नमस्कार केल्यानंतर मग मी माझं आवरायला घेतलं. तर सकाळचं थोडं आंघोळ झाली आणि फ्रेश झालं की दिवस अगदी कसा उत्तम जातो. फार दिवस झाले गुळाचा शिरा मी बनवला नव्हता, पण काय माहिती आज मूड होऊन गेला की चला आज गुळाचा शिरा बनवू म्हणून. स्मरणलाही खूप आवडतो आणि मलाही गुळाचा शिरा खूप जास्त आवडतो, कारण गुळाचा जो एक फ्लेवर असतो ना तो खूप छान लागतो. त्याच्यामुळे म्हटलं गुळाचाच शिरा बनवावा. तर इथे रवा थोडासा हलका भाजून घेतल्यानंतर एक 2-3 चमचे मी तूप टाकलं आहे आणि त्याला छान बारीक गॅसवरती मंद आचेवरती काय करून घेतलं मी छान परतून परतून रव्याला भाजून घेतलं आहे, जोपर्यंत रवा आपला काय होत नाही, लालसर होत नाही. आणि रवा लालसर झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये गूळ टाकला आहे. तर गूळ मी थोडासा असा कुटून म्हणजे तोडून घेतला होता आणि त्याच्यामध्ये मग मी बदामाचे काप आणि काजूचे काप टाकून त्याला छान असं त्याच रव्यामध्ये असं परतून घेतलं आहे. इथे 3 लवंग देखील मी टाकलेले आहेत. लवंग तुम्ही टाकून बघू शकता, खूप छान फ्लेवर येतो. आणि एक चिमूटभर मीठ, ज्याच्यामुळे आपला शिरा अळणी लागणार नाही. तर असं छान मी परतवून घेतलं आहे मस्त आणि सगळं गूळ मी काय केलं आहे, मेल्ट करून घेतलं आहे इथेच. तर अशा पद्धतीने तुम्ही शिरा नक्की बघू म्हणजे करून बघा, खूप छान टेस्टला लागतो. आणि आता मी इकडे साईडला गरम पाणी ऑलरेडी करायला ठेवलं होतं. आता मी ते गरम पाणी याच्यामध्ये टाकते आहे, जास्त नाही टाकणार, अगदी जर 2 वाटी रवा असेल तर 2 वाटी पाणी मी टाकते. तर हे बघा असं. आणि इथे असं छान रव्याला परतवून घेतले आणि शेवटी टाकले मी वेलची. तर कुटून घेतली होती मी वेलची खलबत्त्यामध्ये. आता याच्यावर प्लेट किंवा एक झाकण ठेवून छान वाफवून घेऊयात 5 मिनटं शिरा. आणि छान वाफाळल्यानंतर तुम्ही बघू शकता शिरा आपला किती फुलून आलेला आहे आणि असं सुटसुटीत होतो, दाणेदार होतो शिरा आपला. आणि सकाळी मग नाश्त्याला स्मरणसाठी आणि माझ्यासाठी मी गुळाचा शिराच बनवला. कधी कधी वाटतं ना छान असं गोड खावंसं, तर साखरेपेक्षा आपला गूळ थोडा बेटर म्हणून गुळाचाच बनवला. आणि स्मरणलाही गूळ खूप आवडतो, मलाही गूळ खूप आवडतो. दोघांसाठी मस्त प्लेटमध्ये शिरा असा काढून घेतला. आणि इथे गरमागरम दूध टाकून वाफळता चहा. तर स्मरण आणि मी दोघेच घरी होतो, कारण त्याचे वडील ऑफिसला गेल्यानंतर मग आम्ही आमचा नाश्ता सगळी कामं आवरून घेतो. स्मरणला मी असं प्लेटमध्ये त्याचं त्याला वेगळं असं देते, कारण खायची सवय लागू देत म्हणून.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi in Dubai या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मंडळी आज आहे बुधवार, संकष्टी चतुर्थी आहे आज. आणि आज मी काही संकष्टी धरत नाही, पण नॉर्मल व्हेजमध्येच आमचं जेवण असतं. तर
Later.
काय हो, आज काय खाणार? पावभाजी पाहिजे काय? बरं बनवते.
नवरोबाची फरमाईश पावभाजी होती. मग काय करणार, संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये पावभाजीच बनवूया म्हणून बेत केला. तर इथे मी 2 गाजर, 2 ढबू मिरची, 2 बटाटे असं सगळं घेतलेलं आहे. ग्रीन पीज आहेत म्हणजेच मटार आहेत ओले. तर सगळ्यात आधी मी त्यांची काय करते, सालं काढून घेते आहे.
तर इथे बटाट्यांनासुद्धा मी वरची जी साल आहे ती काढून घेते आहे, कारण मी काय करते असं सगळे सालं आधी काढून घेते आणि त्यांना बारीक कट करून घेते आणि स्वच्छ धुवून घेते, जेणेकरून काय होईल कुकरला आपण डायरेक्टली असंच पाणी टाकून शिट्ट्या काढून घेऊ शकतो. म्हणजे हे काम मला जास्त इझी वाटतं नॉर्मली. तर मी सगळ्या भाज्या वगैरे आधीच अशा कट करून घेते, म्हणजे रफली चॉप्ड. तर इथे टोमॅटो मी असा कट करून त्याच्यामधल्या बी मी घालत नाही, तर त्या बी मी नळाखाली स्वच्छ धुवून घेते आणि मग टोमॅटो टाकते. तर इथे सगळ्या भाज्या मी अशा बारीक रफली चॉप्ड अशा कट करून घेते आहे. आणि स्वच्छ नळाखाली एक 4 ते 5 वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत ह्या भाज्या. आणि मग सगळ्या भाज्या मी कुकरमध्ये टाकलेल्या आहेत, वरून ग्रीन पीस टाकलेले आहेत आणि पाणी टाकून मस्त कुकरला एक 4 ते 5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. कुकरला भाज्या शिजेपर्यंत मी म्हटलं तोपर्यंत कांदा वगैरे कट करून घेईन. तर इथे बारीक असा कांदा कट करून घेते आहे, जो आपल्याला पावभाजीच्या फोडणीलाही आणि सोबत पावभाजीसोबतसुद्धा खाता येईल. तर इथे बारीक अशी कोथिंबीरसुद्धा मी कट करून घेतली आहे आणि इथे लिंबू सोबत कट केला आहे. जोपर्यंत आपला कांदा कोथिंबीर सगळं चिरून होतंय तोपर्यंत कुकर थंड झाला होता. कुकर ओपन करून बघितला तर एका मॅशरने मी सगळ्या भाज्या अशा मस्त मॅश करून घेतलेल्या आहेत. गॅसवर एक पातेलं ठेवून थोडं गरम करून घेतले. त्याच्यामध्ये मोठे 2 चमचे बटर टाकलंय, अमूलचं बटर आहे हे, आणि एक 2 चमचे मोठे 2 चमचे मी तेल टाकलंय. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून छान असं परतवून घेतलंय आणि कांदा थोडासा लालसर असा खरपूस भाजून घेतलेला आहे. थोडासा कांदा खरपूस लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक 1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि छान मी असं त्याला परत एकदा 2 मिनटं भाजून घेतलेलं आहे. हे मिश्रण छान भाजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा हळद, मी 2 चमचे तिखट टाकलंय, जे घरचं आपलं तिखट असतं ना घरातला मसाला तो टाकलाय.
हे छान भाजून घेतल्यानंतर म्हणजेच परतवून घेतल्यानंतर एक 2 ते 2.5 चमचे पावभाजी मसाला टाकलाय आणि छान परतवून घेतलंय. आणि या सगळ्या मिश्रणात मी आपलं पावभाजीचं जे मिश्रण आहे ते टाकून छान परतवून घेतलंय. हे सगळं छान मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकलंय. तुम्ही चवीनुसार मीठ टाकू शकता. त्याच्यानंतर जो आपल्याला एक हॉटेलमध्ये मिळतो ना पावभाजीचा टेस्ट, तसा हवा असण्यासाठी मी थोडंसं एक चौकभर लिंबूचं रस पिळला आहे त्याच्यामध्ये. तुम्ही हवं तर पिळू शकता, पण थोडासा तो एक टेस्ट असतो ना फ्लेवर, तो लिंबाच्या रसामुळे येतो. तर थोडासा मी तो लिंबाचा रस टाकलेला आहे. ते छान परतवून घेतल्यानंतर आपली तिथे पावभाजी रेडी आहे. मग मी एका तव्यामध्ये पाव असे कट करून घेतले आणि बटर टाकून ते छान असे परतून परतून भाजून घेतलेत. मला थोडेसे असे क्रिस्पी असे पाव खूप आवडतात पावभाजीबरोबर, त्यामुळे मी थोडेसे क्रिस्प असे करून घेतले ते तव्यावरती परतून परतून. तुम्ही बघू शकता मी कसे परतून परतून भाजून घेते आहे. थोडेसे एक 5 मिनटं परतून परतून असे क्रिस्पीच करून घेतलेत आणि इकडे प्लेटमध्ये मी सजवून घेतले.
ही घ्या तुमची पावभाजी.
Thank you.
बघा, टेस्ट करा.
मस्त झाले.
मिस्टरांना तर पावभाजी खूपच आवडली. जर माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.